Hello students, Meera's Maths Corner तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत ठाणे शहर पोलीससाठी जी दोन हजार तेवीसमध्ये आलेली प्रश्नपत्रिका होती त्याच्यामध्ये जे गणित आणि बुद्धिमत्ताचे प्रश्न आलेले आहेत ते बघूयात आपण. प्रश्न काय आहे बघा, राजू हा सुरेशपेक्षा मोठा आहे. राजू काय आहे? मोठा आहे. कोणापेक्षा? सुरेशपेक्षा. म्हणजे राजूकडे दोन टोकं झाली आणि सुरेश हा त्याच्यापेक्षा लहान झाला. ठीक आहे. नंतर विनय हा अविनाशपेक्षा मोठा आहे. विनय कुठे आहे? इथं आहे. विनय हा अविनाशपेक्षा मोठा आहे. ठीक आहे. मात्र सुरेशपेक्षा लहान आहे. कोण? तर विनय. विनय हा सुरेशपेक्षा लहान आहे, म्हणजेच विनयपेक्षा सुरेश काय झाला? मोठा झाला. म्हणजे याचा अर्थ काय झाला? सगळ्यात मोठा राजू झाला, नंतर सुरेश, नंतर विनय आणि नंतर अविनाश. तर प्रश्न काय बघा, तर सर्वात मोठा कोण तुम्हाला विचारले, सर्वात मोठा कोण आहे? तर राजू. तुमचा ऑप्शन नंबर ए हे उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल हे तुम्हाला विचारलेलं आहे. आता बघा, दोन चौसष्ट आणि दोन याच्यामध्ये काय संबंध लागेल? हा दोन अधिक दोन केल्यानंतर किती येतो? चार, आणि चारचा घन केल्यानंतर किती येईल? चौसष्ट येतो. पुन्हा हा तीन अधिक तीन करा, येतो सहा, सहाचा घन किती येतो? दोनशे सोळा. नंतर तीन अधिक दोन किती येतं? पाच, आणि पाचचा घन किती येईल तर एकशे पंचवीस. हे तुमचं काय असणार आहे? उत्तर असणार आहे. पुढचा बघूयात. बारा डझन आंब्यांची किंमत दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये आहे, तर अठ्ठेचाळीस आंब्यांची किंमत किती हे तुम्हाला विचारलेलं आहे. आता एक डझन मध्ये किती आंबे असतात? बारा असतात. एक डझन म्हणजे बारा आंबे. तर असे बारा डझन म्हणजे किती असणार आहेत? बारा डझन म्हणजे किती असणार आहेत? बारा गुणिले बारा आंबे. ठीक आहे. म्हणजे ह्या बारा डझन आंब्यांची किंमत किती आहे? दोनशे अठ्ठ्याऐंशी. तर अठ्ठेचाळीस आंब्यांची किंमत किती हे तुम्हाला विचारलेलं आहे. तर हे कसं काढाल? पहिला काय करायचं तुम्हाला, इथं बघा, इथं काय करावं लागेल, बारा बारा आंब्यांची, बारा आंबे म्हणजे किती? एक डझन असतात. तर इथं बारा गुणिले बारा म्हणजे किती असतात? तर बारा डझन असतील. ठीक आहे. तर आपल्याला बारा डझन आंब्यांची किंमत दिली आठ दोनशे अठ्ठ्याऐंशी, तर अठ्ठेचाळीस आंब्यांची किंमत काढायची. ठीक आहे. तर ती कशी काढायची? याच्यामध्ये बघा, एवढ्या आंब्यांची किंमत एवढी आहे, तर एवढ्या आंब्यांची किंमत किती हे विचारले. म्हणजेच बारा गुणिले बारा आंब्यांची किंमत आहे. आता इथं हे झाले आंबे, बरोबर, याची किंमत आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी, तर याची किती हे तुम्हाला सॉल्व्ह करायचं. तर हे कसं सॉल्व्ह कराल? जर आपण ह्या दोघांचा तिरकस गुणाकार केला तर कसा येईल बघा, दोनशे अठ्ठ्याऐंशी गुणिले अठ्ठेचाळीस भागिले बारा गुणिले बारा बरोबर तुमची किंमत भेटणार आहे इथं तुम्हाला. ठीक आहे. आता हे सॉल्व्ह करा. बारा एके बारा, बारा चोक अठ्ठेचाळीस, चार एके चार, चार त्रिक बारा, तीन एके तीन, तर तीन नव्वे सत्तावीस आणि तीन संग अठरा, म्हणजे शहाण्णव रुपये ही काय असणार आहे? अठ्ठेचाळीस आंब्यांची किंमत असणार आहे. किंवा तुम्ही डायरेक्ट असंही करू शकता, अठ्ठेचाळीस आंबे म्हणजे किती डझन असतात? तर चार डझन असतील. बारा चौक अठ्ठेचाळीस, चार डझन झाले अठ्ठेचाळीस आंबे म्हणजे बारा डझन आंब्यांची किंमत जर दोनशे अठ्ठेचाळीस असेल तर चार डझन म्हणजे किती याला तीन न भागले बाराला, त्याचप्रमाणे ह्याला डायरेक्ट तीन न भागा, तीन नव्वे सत्तावीस आणि तीन संग अठरा असंही डायरेक्टही तुम्ही काढू शकता, कोणतीही मेथड यूज करा. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूयात. सातने भाग जाणाऱ्या शंभर ते दोनशे पर्यंतच्या संख्येची सरासरी किती? आता शंभरने भाग जाणाऱ्या सॉरी सातने भाग जाणाऱ्या पण शंभर नंतरची कोणती संख्या आहे तर एकशे पाच आहे. नंतर त्याच्यानंतर किती आहे याच्यामध्ये सात मिसळा, नंतर याच्यामध्ये सात मिसळा, याच्यामध्ये सात मिसळला की किती येतं एकशे सव्वीस, एकशे सव्वीस मध्ये सात मिसळा येईल एकशे, तर किती येतं बघा सात मिसळल्यानंतर एकशे तेहतीस येईल, नंतर एकशे चाळीस, नंतर एकशे सत्तेचाळीस येतं, नंतर येईल एकशे एकशे चोपन्न येईल, याच्यामध्ये सात मिसळल्यानंतर येतं एकशे एकसष्ट, याच्यामध्ये सात मिसळल्यानंतर किती येतं एकशे अडुसष्ट, एकशे अडुसष्ट मध्ये सात मिसळल्यानंतर येईल एकशे पंच्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर मध्ये सात मिसळा एकशे ब्याऐंशी, नंतर याच्यामध्ये एकशे एकोणनव्वद येतं, याच्यामध्ये सात मिसळल्यानंतर किती येईल बघा एकशे एकोणनव्वद अधिक सात करा एकशे शहाण्णव, आणि एकशे शहाण्णव नंतर सात मिसळलं की ते दोनशेच्या पुढे जाईल. आता बघा याच्यामध्ये तुम्ही एकतर ह्या सगळ्यांची बेरीज करून त्याला किती संख्या आहेत टोटल त्यांनी भागू शकता, म्हणजे किती संख्या आहेत बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा आणि चौदा, टोटल संख्या किती झाल्या चौदा संख्या आहेत. पण तुम्हाला जर सोपं करायचं असेल तर ह्याला काय करू शकता तुम्ही, ह्याला कसं केलंय की तुम्ही सात गुणुले किती केल्यानंतर येतं बघा सात एक सात सात पाच पस्तीस म्हणजे पंधरा, म्हणजे ह्याला कसं करावं लागेल सात गुणुले सोळा करावं लागेल, सात गुणुले सतरा, सात गुणुले अठरा, सात गुणुले एकोणीस असं करावं लागेल. ठीक आहे, सात गुणुले वीस म्हणजे हे असं येणार आहे, सात गुणुले एकवीस, सात गुणुले बावीस, सात गुणुले तेवीस, इथं येईल चोवीस, इथं पंचवीस, सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस. ठीक आहे, हे असं आलं. आता ह्यांची बेरीज करताना तुम्हाला या सगळ्यांची बेरीज करायची गरज नाही, फक्त काय करायचं ह्यांची बेरीज करा वरच्यांची, सगळ्यामध्ये सात सात कॉमन आहे त्याच्यामुळे सात बाहेर काढलं आणि जे राहिलेले नंबर आहेत पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस अप टू अठ्ठावीस, ठीक आहे अठ्ठावीस पर्यंत ह्या सगळ्यांची बेरीज केली आणि त्या बेरजेला जर तुम्ही दोन भागलं किंवा तुम्हाला सूत्र माहिती आहे पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले दोन केलं की तुम्हाला तुमची सरासरी भेटेल. इथं काय आहे याचं सूत्र कसं काढता येईल तुम्हाला मांडता येईल बघा, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या म्हणजे कसं लिहाल, इथं बघा, इथं लिहू शकता तुम्ही, ही सात आहे असं लिहा. पहिली संख्या आहे पंधरा अधिक शेवटची संख्या अठ्ठावीस आणि भागिले दोन करा. आता बघा इथं पंधरा अधिक अठ्ठावीस किती येईल, इथं लिहूयात वरती पंधरा अधिक आठ आणि पाच तेरा, दोन तीन आणि एक चार, त्रेचाळीस भागिले दोन आणि इथं गुणुले सात आहे असं येईल. ठीक आहे, गुणुले सात कसं लिहिलं, सात कॉमन आहे ते आहे असं लिहायचं आणि पहिली पहिल्या म्हणजे पंधरा पासून ते अठ्ठावीस पर्यंतच्या संख्येची बेरीज कशी काढतो आपण, तर पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले दोन केले की त्याची सरासरी मिळते. आता बघा याला भाग घातल्यानंतर सात ह्याचा गुणाकार करा आधी, त्रेचाळीस गुणुले सात केल्यानंतर किती येईल, त्रेचाळीस गुणुले सात करा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि दोन तीनशे एक झालं टोटल, भागिले याला हा इथला दोन आला. ठीक आहे, म्हणजेच तुम्हाला ह्याचा ह्याला भाग घालवा, बे एक बे, इथं बे पंधरा, इथं झिरो आणि इथं पाच, म्हणजे एकशे पन्नास पॉईंट पाच हे काय असणार आहे तुमचं उत्तर असणार आहे. काय केलं अजून एकदा बघूयात आपण, रिव्हिजन टाकूयात कसं केलं हे. काय केलं याच्यामध्ये आपण सात न भाग जाणाऱ्या सगळ्या संख्या काढून घेतल्या, म्हणजे पहिली संख्या काय येईल सात गुणुले पंधरा येईल, नंतर सोळा सतरा अठरा असे सात गुणुले अठ्ठावीस पर्यंत येईल. मग काय केलं त्याच्यामधनं सात कॉमन काढलं आणि राहिलेल्या संख्या एका ब्रॅकेटमध्ये लिहिल्या आणि त्याला दोन न भागलं की त्यांची सरासरी येणार आहे. ह्या सगळ्या संख्यांची जर बेरीज केली तर ती किती आलेली होती आपल्याला त्रेचाळीस आलेली होती. त्या त्रेचाळीसला जर सात न गुणलं तर तीनशे एक येतं आणि तीनशे एकला जर दोन न भागलं तर एकशे पन्नास पॉईंट पाच हे तुमचं उत्तर येणार आहे. ठीक आहे, पण तुम्हाला ही ट्रिक जर नाही वापरता आली तर तुम्हाला काय करावं लागेल, ह्या सगळ्या चौदा संख्यांची बेरीज करून पुन्हा त्याला चौदाने भागावं लागेल, त्याच्यामध्ये तुमचा खूप टाइम जाणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे ही ट्रिक यूज केली तर तुमचं उत्तर अगदी कमी वेळात येईल. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल हे तुम्हाला विचारलेलं आहे. बघा ह्या वीस आणि वीसची बेरीज केली तर किती येते चाळीस आणि चाळीसला दोन न गुणलं तर किती येईल ऐंशी येईल. एकोणीस आणि एकोणीस केलं तर किती येतं अडोतीस, अडोतीसला जर दोन न गुणलं तर किती येतं बघा शहात्तर येतं. त्याचप्रमाणे एकोणतीस अधिक एकोणतीस करा, एकोणतीस अधिक एकोणीस करायचं आपल्याला, नऊ नऊ अठरा आणि इथं चार, आणि ह्या अठ्ठेचाळीसला जर दोन न गुणलं तर किती येतं बघा आठ दोन्ही सोळा, चार दोन्ही आठ आणि एक नऊ, म्हणजे शहाण्णव हे तुमचं काय असणार आहे उत्तर असणार आहे. ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न बघूया. आशुतोष उत्तरेकडे शंभर किलोमीटर चालला. उत्तर म्हणजे कुठली वरची दिशा. हा काय केला इथं शंभर मीटर वरती गेला, नंतर काय केला उजवीकडे वळला, याची उजवी बाजू कोणती असणार आहे ही, उजवीकडे वळला आणि पन्नास किलोमीटर चालला. त्यानंतर म्हणजे त्याचं तोंड कोणत्या दिशेला असणार आहे ह्या दिशेला, म्हणजे त्याची उजवी बाजू इकडे असणार आहे आणि डावी वरती असणार आहे. नंतर उजवीकडे वळून शंभर मीटर गेला, म्हणजे पुन्हा तो शंभर मीटर खाली गेलेला आहे. तर तो आता इथं पोहोचला, सुरुवात कुठून केलती इथून केलती, तर त्या निघालेल्या सुरुवातीच्या ठिकाणापासून किती अंतरावर आहे, अर्थातच एवढं अंतर आहे, हे अंतर आहे म्हणजेच काय सेम अंतर आहे, त्याचीच पन्नास किलोमीटर एवढंच अंतर असणार आहे.
नेक्स्ट प्रश्न, एका विद्यार्थ्याने एका संख्येला तीन ने गुणण्याऐवजी तीन ने भागले तर त्याचे उत्तर तीन येते, तर ती मूळ संख्या कोणती? आता एक संख्या जर एक्स पकडली आपण, एक्स पकडली तर त्यानं काय केलं की तीन न भागलं, त्या संख्येला गुणायचं होतं पण ह्यानं तीन न भागलं, त्यावेळेस त्याचं उत्तर काय आलं, तीन आलं. तर ती संख्या कोणती? ह्या तीन हा इकडे गेला म्हणजे एक्स बरोबर काय येईल, तीन गुणिले तीन म्हणजेच एक्स बरोबर नऊ, हे तुमचं काय असणार आहे, ती मूळ संख्या असणार आहे. ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न बघूयात आपण. तीन पुस्तकांची सरासरी किंमत तीस रुपये आहे. सरासरी किंमत तीस रुपये आहे म्हणजे त्यांची बेरीज किती झाली, त्या किमतीची बेरीज तीस त्रिक नव्वद रुपये ही काय झाली, तीन पुस्तकांची किंमत झाली. त्यापैकी दोन पुस्तकांची सरासरी किंमत किती आहे, वीस रुपये आहे. दोन पुस्तकांची सरासरी वीस असेल तर दोन्हीची मिळून किंमत किती झाली, तीन पुस्तकांची किंमत किती झाली, तीन पुस्तकांची किंमत झाली नव्वद रुपये, दोन पुस्तकांची किंमत झाली चाळीस रुपये. तर तिसऱ्या पुस्तकाची म्हणजे तीन पुस्तकाच्या किमतीमधून जर दोन पुस्तकांची किंमत वजा केली तर जे राहिलेलं उत्तर असणार आहे ती काय असणार आहे, राहिलेल्या पुस्तकाची म्हणजेच तिसऱ्या पुस्तकाची किंमत असणार आहे. म्हणजेच नव्वद मधून जर चाळीस वजा केले तर तुम्हाला पन्नास ही काय असणार आहे, राहिलेल्या पुस्तकाची किंमत असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया. इथे एक सिरीज दिलेली आहे, याच्यामध्ये टोटल किती अंक दिलेले आहेत रिकाम्या जागा पकडून हे पहिल्यांदा मोजून घ्या. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा आणि सोळा, टोटल सोळा आहेत. म्हणजे आपण चार चारचे गट करू शकतो. एक दोन तीन चार म्हणजे हा एक गट झाला, एक दोन तीन चार हा एक गट झाला, एक दोन तीन चार हा एक गट झाला. ठीक आहे, आता पुढे काय करायचं की आपल्याला अख्खा गट कुठं भेटतोय का बघा, इथं भेटलाय म्हणजे अकरा झिरो एक ही सिरीज असणार आहे. इथं काय कमी आहे, एक कमी आहे म्हणजे अकरा झिरो एक ही तयार झाला. नंतर इथं पण एक दिला तर अकरा झिरो एक झाला, इथं पण एक दिला तर अकरा झिरो आणि एक झाला. म्हणजे तुमचं उत्तर काय असणार आहे, तीन वेळा एक आणि झिरो हे तुमचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. खालीलपैकी कोणती संख्या संख्यामालेतील अचूक बनेल असं तुम्हाला विचारलेलं आहे. आता नव्याण्णव मधून जर अठ्ठ्याहत्तर वजा केले तर किती येतील बघा, इथं येईल एक आणि इथं येईल दोन म्हणजे एकवीस झालं. नंतर अठ्ठ्याहत्तर मधून जर एकोणसाठ वजा केले तर किती येतात, इथे येईल नऊ, पाच आणि एक सहा आणि एक सात, इथे येईल एकोणीस. नंतर एकोणसाठ मधून जर बारा वजा केले तर इथे येतं सात आणि इथे येईल एक. आता बघा म्हणजे काय झालं की एकोणीस मधून दोन वजा केले सतरा, एकोणीस मधून सॉरी एकवीस मधून दोन केले, एकोणीस मधून दोन केले म्हणजे सतरा मधून जर दोन वजा केले पंधरा, म्हणजे बेचाळीस मधून जर पंधरा वजा केले तर किती येतात बघा, ते तुमचं पुढचं उत्तर असणार आहे सत्तावीस. म्हणजे जर इथं जर सत्तावीस पकडलं तुम्ही तर तुमचा इथला डिफरन्स किती यायला पाहिजे, तेरा यायला पाहिजे. म्हणजे सत्तावीस मधून जर तेरा वजा केलं तर चौदा आलाय, म्हणजे तुमचं उत्तर काय असणार आहे, अर्थातच सत्तावीस हे तुमचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, काय आहे की इथं विषम संख्यांचा डिफरन्स आहे आणि तो किती न कम विषम संख्यांचा डिफरन्स आहे आणि ती एकवीस पासून स्टार्ट होती.
पुढचा प्रश्न बघूयात. भाऊ व बहिणी यांच्या वयाचे गुणोत्तर किती आहे? चार पाच आहे. म्हणजे भाऊ आणि इथं काय आहे? बहीण आहे, त्यांचं गुणोत्तर काय आहे? चार पाच आहे, चार छेद पाच. बहिणीचं वय किती दिलंय? तीस दिलंय. तर भावाचे वय किती? एक्स पकडलं तर काय करायचं? फक्त याचा तिरकस गुणाकार करा. चार गुणिले तीस भागिले पाच बरोबर एक्स, पाच एके पाच, पाच सक तीस, म्हणजे सहा गुणिले चार, चोवीस वर्ष हे काय असणार आहे? भावाचे वय असणार आहे. फक्त साधं सिंपल गुणोत्तर आहे. जे दिलेली आहेत व्हॅल्यू त्या मांडून घ्या आणि जे अननोन व्हॅल्यू आहे ते काढण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? तिरकस गुणाकार करावा लागेल किंवा क्रॉस मल्टिप्लिकेशन करावं लागेल. नेक्स्ट प्रश्न बघूयात आपण. जर तीन कागद टाईप करण्यास चाळीस मिनिटं लागतो तर पंधरा कागद टाईप करण्यासाठी किती वेळ लागेल? कागद वाढले की काय होणार आहे? टाइम लागणारा वाढणार आहे. म्हणजे तीन कागद आणि इथं किती आहेत? पंधरा कागद आहेत. खाली पंधरा लिहिलं, चाळीस मिनिटं असतील तर इथं किती मिनिटं लागणार आहेत? म्हणजे इथं एक्स करा, याचा तिरकस गुणाकार करा, पंधरा गुणिले चाळीस आणि भागिले तीन, तीन एके तीन, तीन पाचशे पंधरा, म्हणजेच चाळीस गुणिले पाच केल्यानंतर किती येतं? दोनशे. दोनशे मिनिटे लागतील. मग उत्तर कशामध्ये आहे? तास आणि मिनिटं मिक्समध्ये आहे. म्हणजे याच्यामधून दोनशे मधून जर एकशे ऐंशी मिनिट वजा केली म्हणजे किती झाले? तीन तास झाले. म्हणजे राहिले किती? वीस मिनिटं. तीन तास वीस मिनिटे हे तुमचं काय असणार आहे? उत्तर असणार आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे ठाणे पोलीससाठी तुम्हाला अशा प्रकारच्या गणिताचे आणि बुद्धिमत्तेचे मिक्स प्रश्न आलेले होते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमचा तुम्हाला पुढचा पी वाय क्यूचा क्वेश्चन पेपर टाकल्यानंतर तो पाहता येईल पाहता येईल. जर आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.